अँड.रमाकांतओवळेकरस्मरणार्थअद्वितीयव्यक्तीत्व पुरस्कार दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहामध्ये नियोजन भवन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी व्यासपीठावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर उन्मेष खानविलकर, अभिनेते संजय मोने, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट गजानन चव्हाण, क्रिकेटर आणि प्रशिक्षक मुंबई क्रिकेट असोसिएशनचे विलास गोडबोले, त्याचबरोबर सूरसुधाम शौर्य स्वर संस्थेच्या सचिव तसेच रमाकांत ओवळेकर यांच्या कन्या नम्रता होळकर राणे या देखील येथे उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सप्तसूर पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. तर यंदाच्या सप्तसूर पुरस्काराचे मानकरी डॉक्टर राजेश सोनकर, प्रणिती सोनकर, शीतल गडकरी, मंगेश पारकर, उल्हास मैड, अरविंद पांदिरे, विलासराव सराफ हे मानकरी ठरले आहेत. तर कलाक्षेत्रातील पुरस्काराने नंदकुमार वाडदेकर यांना सन्मानित करण्यात आले. तर क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार आयन मुल्ला, मेहेक पोरकर यांना प्रदान करण्यात आला. तर मानवतावादी पुरस्कार ॲडव्होकेट विनया विक्रम भोईर आणि नम्रता भोसले जाधव यांना प्रदान करण्यात आला आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गोपाळ कोळी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तर कायदा क्षेत्र पुरस्कार ॲडव्होकेट प्रशांत गणपत कदम यांना प्रदान करण्यात आला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी आपल्या भाषणातून ॲडव्होकेट रमाकांत दत्ता दत्तात्रय ओवळेकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. तर सर्व पुरस्कारांचे भरभरून कौतुक देखील केलं. तर हा संपूर्ण कार्यक्रम सुरसुधान शौर्य संस स्वर संस्थे ठाणे अध्यक्ष सागर जोशी, सचिव डॉक्टर नम्रता ओवळेकर राणे, खजिनदार नम्रता ओवळेकर आणि ट्रस्टी किरण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
ॲडव्होकेट रमाकांत ओवळेकर उर्फ अण्णा साधारणपणे सत्तरच्या नंतरच्या कालखंडात संपूर्ण कोकणामध्ये, म्हणजे त्यावेळेला अण्णा ओवळेकर, प्रभाकर हेगडे, बाबा चिटणीस, माऊसकर हे असे अतिशय समाजाला वलन लावणारे वकील होऊन गेले. कुठल्याही आरोपीला त्याचं वकीलपत्र घेताना अण्णा स्पष्ट सांगायचे की अजाणतेपणे तू जर हा गुन्हा केला असेल तर याच्या पुढे गुन्हा करणार नसशील तर तुझं वकीलपत्र घेऊन. असे समाजाला निश्चितपणे दिशा देणारे वकील अभावानेच त्या ठिकाणी आढळतात. आणि म्हणून अण्णांच्या नावानं ही या ठिकाणी स्पर्धा आणि पारितोषिक वितरण समारंभ होत आहे, म्हणून मी या ठिकाणी आवर्जून आलो. आणि अण्णांचा आदर्श हा समाजाला निश्चितपणे भविष्य काळामध्ये वकील लोकांना सुद्धा जीवनाचा प्रत्येक टप्पा उंचावर नेताना निश्चितपणे आदर्शवत होईल असा माझा विश्वास आहे.
हा वडील माझ्या वडिलांच्या नावाने जो पुरस्कार आम्ही दिला देत आलोय, त्याचं कारण की माझ्या वडिलांनी फक्त कर्तव्य स्वतःसाठी नाही करता, जसं नाईक साहेबांनी आता सांगितलं की त्यांनी समाजासाठी जगले आणि समाजासाठी जो माणूस जगतो त्याचे लोकांपर्यंत तो कसा जगतो, त्याचं काय कार्य होतं, हे सगळं पोचणं फार महत्त्वाचं असतं. आणि ते पोचता पोचवताना त्यांची मुलगी म्हणून एक जबाबदारी माझी जी आहे की त्यांनी जे काही केलंय त्याचं थोडंफार मी समाजासाठी काहीतरी करावं या वृत्तीने मी हे सगळं माझं कार्य सुरू केलं. भारावून गेले. प्रोग्राम सुरू व्हायच्या आधी खूप टेन्शन होतं, पण आता सद्गुरू कृपेने खूप सगळं छान झालं आणि सगळे इथे एक म्हणजे जे कोण प्रेक्षक होते तेही प्रत्येकाच्या भाषणाने पण त्यांना काहीतरी घेऊन गेले बरोबर, असं मला वाटतं. हो, त्यांचं म्हणजे आधी पुस्तक एक काढलेलं, म्हणजे त्यांनी पब्लिश झालेलं आहे आणि ते चंद्रचूड साहेब, मोठे चंद्रचूड साहेब जज जेव्हा सुप्रीम कोर्टाचे जस्टिस होते त्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांची त्याचे जे कॉपीज आहेत ते संपल्या आहेत, म्हणजे इव्हन आमच्याकडे नाही आहेत, तर कोणी आमच्याकडे मागतंय तर ते आम्हालाही आता मिळत नाहीये, तर ते आता आम्ही परत रिपब्लिश करायला आम्ही सांगतोय आणि ते लवकरात लवकर होईल, कारण त्यांच्या त्या पुस्तकामध्ये त्यांनी केसेस कसे लढवलेत आणि त्यांच्याकडे कसे केसेस येत होते आणि त्याला कसं टॅकल केलं, कसं हे सगळं त्याच्यात आहे, ज्या ज्याच्यामुळे सगळ्या लॉयर्सना त्याचा खूप उपयोग.
माझं नाव उल्हास मैल आणि हा पुरस्कार शौर्य सुरसुदान शौर्य संस्थेतर्फे पुरस्कार मिळाला आहे आणि आम्ही त्याचे हे सगळे सभासद आहोत. या संस्थेतर्फे क्रिकेटच्या टुर्नामेंट्स पण भरवल्या जातात आणि विशेषतः महिला क्रिकेटच्या टुर्नामेंट भरवल्या जातात आणि गायनाच्या क्षेत्रामध्ये ही संस्था आम्हा सगळ्या मेंबर्सना गायडन्स करते. आम्ही सगळे गातो. ॲडव्होकेट नम्रता ओवळेकर राणे ह्या त्यांच्या प्रमुख आहेत आणि हे एक आयामी व्यक्तिमत्व आहे. ॲडव्होकेट रमाकांत ओवळेकर यांच्या ही मोठी मुलगी आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे आहेत. त्या आम्हा सगळ्यांना यांचा खूप फायदा होतो की त्या गाईड करतात गाण्याच्या बाबतीत आणि मग त्या दरवर्षी काही ठराविक एक असे पाच सहा हे निवडतात आणि त्यांच्यासाठी पुरस्कार जाहीर केले जातात. तर त्यातला मी आज एक पुरस्कार जाहीर केलेला आहे आणि हा सप्तसूर पुरस्कार त्या तो दिला जातो. पाच सहा जणांची त्याच्यामध्ये निवड होते.
मला अभिमान आहे की माझी पण सुद्धा त्याच्यामध्ये निवड झालेली आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे ह्या नम्रताताई हे जे सगळे कष्ट घेतात सगळ्यांसाठी, हे अतिशय महत्त्वाचे आहेत. रात्री रात्री जागरण करून सुद्धा ते गाण्या आम्ही गायलेल्या गाण्यांचं तपासणी करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना प्रत्येकाला त्याच्या गाण्याचं उत्तर देतात किंवा गाण्यामध्ये काय व्हायला पाहिजे, असं करून खूप जण गाणे शिकलेत आणि तयार झालेले आहेत.
मी शीतल गडकरी. अं, मी ठाणा मी दो ठाणे कॉर्पोरेशनमध्ये सचिव विभागात मध्ये डेप्युटी म्हणून कार्यरत होते. दोन हजार पंधरा साली मी ठाणा कॉर्पोरेशनमधून रिटायर्ड झाले आणि दोन हजार सोळा नंतर की आता काय करायचं हे काहीच कळत नव्हतं. त्यावेळेला मला नम्रताताईंनी मला लांबून बघितलं, कारण नम्रताताई यायच्या ना स्टेडियम कॅन्टीनमुळे, त्यांचं सर्वस्व कॉर्पोरेशनमध्ये असायचंच राणे सरांमुळे. आणि मग दोन हजार सतराला त्यांनी मला पहिलं अं, हे म्हणजे त्यांच्याकडे घेतलं. त्यावेळेला आम्ही मे- अगदी कमीच जण होतो, आठ दहा जण होतो. त्याच्यात त्यांनी पहिलं हे केलं, अं, ठाणे डिस्ट्रिक्ट लेवलला त्यांनी मोठा हे, पहिला हे केला, मेरी आवाज मेरी पहचान. तीनशे तीस कलाकार त्यावेळेला होते, त्या लोकांनी हे केलं. बऱ्याच संस्था आल्या होत्या. त्याच्या तीनशे तीस कलाकारमध्ये मेरी आवाज मेरी पहचान या ह्याचा म- मी तिसरा क्रमांक ठाणे डिस्ट्रिक्टमधनं ह्या संस्थेतर्फे कमवला. आणि नंतर माझ्या आयुष्याला एकदम वेगळं वळ- कलाटणी मिळाली. संसारात जायला आता काय करायचं, तर ह्या ह्याच्यानंतर मी अं, गाणं म्हणायला लागले. ह्यांच्यामुळे मला चिकार बक्षिसं मिळाली नम्रताताईंमुळे. नंतर मी अभिनयाकडे वळले. अत्रेकट्ट्यावरही मी असते, तिथेही मला बक्षिसं मिळाली. नंतर मी अं, ह्याच्यात अं, माझी भजन संस्था आहे, मी स्वतः भजनं करते, भजनं लिहिते आणि भजनांना चाली लावते. तर तेहतीस मंडळातून अं, निरंजन डावखऱ्यांनी स्पर्धा लावली, त्या तेहतीस मंडळात सुद्धा आम्हाला प्राईज मिळाला. त्यावेळेला आज आम्हाला ह्या पुरस्कार फक्त नम्रताताईंच्या ह्याच्यामुळे, कारण एक गृहिणी किती काम करणार आणि काय करणार, तर हा म्हणजे नम्रताताई निशुल्क सगळीकडे कराओकेचे पैसे घेतले जातात, पण आमच्याकडे कधीही कराओकेचे पैसे घेतले जात नाही. आमच्याकडे आज सकाळी संध्याकाळी सातला ते गाणं टाकतात, दुसरं संध्याकाळी सातला ते गाणं यावं लागतं. मग त्याच्यात ते आम्हाला दाखवतात काय त्रुटी आहे, काय कसं करायचं, हे सगळं त्या निशुल्क रात्री बारा वाजेपर्यंत करतात. आणि त्यांच्या ह्याच्यामुळे मी आज गृहिणी पुढे आलेली आहे. फक्त सागरदादा, नम्रताताई आणि किरणदादा अशी संस्था पुढे आमची खूप चालू राहो. एस फोर हे आमचं कुटुंब आहे आणि हे असंच राहील अशी आमची खूप इच्छा आहे.
माझं नाव निष्ठा धनंजय स्वामी.
सुरसुदान स्वर संस्थेशी मी गेले पाच सहा वर्ष माझी असोसिएशन म्हणजे कम्युनिकेशन आहे. आमच्या सुरसुदान सौर शौर्य स्वर संस्था ही क्रीडा, कला आणि सांस्कृतिक क्षेत्राशिवाय सामाजिक कार्यात सुद्धा फार मोठा हातभार लावते. आज आमच्या नम्रताताईंमुळे आमच्यासारख्या गृहिणींना जगाला, स्वतःसाठी जगाला, आमच्यात असलेल्या कलागुणांना वाव द्यायला म्हणजे आम्ही शिकलो. आणि ही आमची ताई ही आमची आई आहे. आज आमच्यावरती काही संकट आली म्हणजे इतक्यातच माझ्याकडे एक मेडिकल हेल्प अशी आली, तर त्यावेळेला त्या आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि आमच्या संस्थेने माझ्या मिस्टरांच्या ट्रीटमेंटसाठी फार मोठा निधी उभा करून, आणि नुसता तो निधी या स्वरूपात उभा करून ताई थांबल्या नाहीये, तर दिवस रात्र म्हणजे ते दिवाळीत ऍडमिट होते तेव्हापासून अजूनपर्यंत त्यांची जी ट्रीटमेंट चालली आहे, त्यांची तब्येत कशी आहे, काय आहे, ह्याच्यात तर त्यांचं लक्ष आहेच. मला वेगळ्या वेगळ्या संस्थेकडून त्यासाठी मदत मिळावी, कारण त्यांना माझ्या मिस्टरांना कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे आणि त्या माझ्या पाठीशिवाय आणि आजही माझ्या चेहऱ्यावरचं हे हसू जे आहे ते माझ्या ताईंमुळे आहे. त्या खंबीर, त्या स्वतः खंबीर आहेत आणि त्या आम्हाला सगळ्यांना खंबीर बनवतात. धन्यवाद.
मीता सोनकर है. मैं ये एस, इनके साथ एस्कोर के साथ पाँच पाँच छः साल हो गए मुझे इनसे जुड़ के, बिफोर लॉकडाउन. और उसके बाद इन्होंने मतलब ये संस्था से जब से जुड़ी हूँ मैं, मेरे I have passion for singing, लेकिन ना वो सिंगिंग के लिए सही रास्ता दिखाने वाली नम्रता जी हैं और सागर सर हैं. उन्होंने हमको बहुत अच्छा गाइड किया है and then I am able to sing और आगे भी अच्छे से गाना गा सकूंगी और ये संस्था बहुत आगे बढ़े और सभी लोगों को सभी लोगों के लिए बहुत अच्छा किया है इन लोगों ने सब फील्ड में. ऐसा नहीं है क्रिकेट के फील्ड में, सिंगिंग के फील्ड में और सोशल वर्क भी करते हैं लोग, तो हमको भी उसमें कुछ अपना करने को मिल जाता है कि कुछ सोशल वर्क करने के लिए. तो ये सब अच्छा है और मैं ये बोल के भगवान से ही प्रार्थना करती हूँ कि संस्था फूले फले और आगे बढ़े. Thank you.